जय गजानन. आज आपण जाणार आहोत शिवर आणि पोपटखेड येथे. दर्यापूरच्या जवळ काटेपूर्णा नदीच्या काठावर शिवर नावाचे एक लहानसं गाव आहे. या गावात श्री वज्रभूषण पंडित नावाचे एक विद्वान राहत होते. त्यांना अनेक भाषा येत होत्या. हे वज्रभूषण भास्करांची भक्ती करत होत असत. भास्कराला नित्य नियमाने अर्घ्य देत असत. प्रातःकाळी उठून प्रातर्विधी आटपून नदीवर स्नान करून भास्कराला अर्घ्य देत. एकदा सूर्याप्रमाणे तेजस्वी कांती, गुडघ्यांपर्यंत हात पोहोचलेली अशी अजानुबाहू आणि नासाग्रावरती दृष्टी स्थिर असलेली अशी गुरुमाऊली फिरत फिरत या शिवर गावात नदीच्या काठावर येऊन बसली होती. मंडलाकार त्यांचे शिष्य बसले होते. जणू काही सूर्याची किरणच होती. वज्रभूषण स्नानासाठी नदीवर आले. त्यांनी स्नान करून भास्कराला अर्घ्य दिले. तो काय, समोर ही तेजस्वी मूर्ती पाहून वज्रभूषणांना खूप आनंद झाला. संध्या सामान घेऊन धावत गुरुमाऊलींजवळ गेले. लगेच माऊलींच्या पायावर अर्घ्य दिले, प्रदक्षिणा घातली, भास्कराची नावे घेत द्वादश नमस्कार घातले, aarti ओवाळली, प्रार्थनापूर्वक साष्टांग नमस्कार केला. वज्रभूषण माऊलींना म्हणाले, माझ्या तपाचे फळ आज मला मिळाले. या दिव्य पायांचे दर्शन मला झाले. मी धन्य झालो. मी आजपर्यंत नभातल्या सूर्याला अर्घ्य देत होतो, पण आज प्रत्यक्ष हा ज्ञाननिधी योगेश्वर पाहिला. त्यावेळेस त्यांनी श्लोक म्हटला, हे पूर्ण ब्रह्म जगत चालक ज्ञानराशी, ऐसे युगायुगी किती अवतार घेसी, झाल्यास दर्शन तुझे भवरोग चिंता नासे गजानन गुरु मज पाव आता. त्यांची अशी प्रार्थना संपल्याबरोबर माऊलींनी वज्रभूषणांना घट्ट आलिंगन दिले. जशी आई आपल्या बाळाला पोटाशी घट्ट धरते तसे माऊलींनी वज्रभूषणांना पोटाशी घट्ट धरले. त्यांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद दिला की सगळीकडे नेहमी तुझा जय जयकारच होईल. तू कर्ममार्ग सोडू नको, विधी निरर्थक मानू नको, परंतु त्यात स्वतःला पूर्णपणे गुंतवूनही टाकू नकोस. तसेच कर्म करताना त्या कर्माच्या फळाची आशाही ठेवू नकोस. जो कर्म करताना त्याच्या फळाची आशा धरून कर्म करतो त्याला त्या कर्माचे योग्य ते फळ मिळत नाही. माझे हे बोल तू तुझ्या ध्यानात ठेव. तू मला जेव्हाही आठवशील तेव्हा तुला माझे दर्शन होत जाईल. असे म्हणत माऊलींनी श्रीफलाचा प्रसाद वज्रभूषणांना दिला आणि माऊली शेगावी निघून गेली. या शिवरगावाबाहेर रोकडिया हनुमानाचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूला श्री गजानन महाराज व श्री वज्रभूषण पंडित यांच्या मंदिराची स्थापना केली गेली आहे. येथील आजूबाजूचा परिसर अतिशय रमणीय आहे. आता आपण आलो आहोत पोपटखेड येथे. श्री गजानन महाराजांनी सजल केलेली मूळ विहीर म्हणून ओळखली जाणारी आणखी एक विहीर आहे, ती म्हणजे रुधाडी अकोट पोपटखेड मार्गावरील. श्री गजानन महाराजांचे परमभक्त पुंडलिक भोकरे व बायजाबाई याच विहिरीवर भाविकांना घेऊन जात असत. महाराजांची शिकवणी येथील येथील भक्तांपर्यंत पोहोचवीत असत. अकोलीच्या झिंबलसिंग किसनसिंग यांच्या पुढाकाराने अकोली, अक्कोलखेड, रुधाडी व पोपटखेड येथील लोकांनी एकत्र येऊन श्री गजानन महाराज विहीर पंच कमिटी स्थापन केली. सर्वांनी श्रमदान करून या विहिरीचे सुशोभीकरण केले. त्यानंतर काही वर्षांनी इतर चार भक्तांनी मिळून तेथील तीन एकर जागा खरेदी केली. विहिरीचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार करण्यात आला. श्री धार्मिक स्थळ जीर्णोद्धार समिती अकोट मार्फत होणाऱ्या या जीर्णोद्धारात हा विशाल परिसर सुशोभित करण्यात आला आहे. श्री गजानन महाराजांचे मंदिर तसेच महाराज जेथे बसत असत ते आसरामाता मंदिर आकर्षक स्वरूपात बांधण्यात आले आहे. वड, औदुंबर असे वृक्ष लावण्यात आले आहे. हा निसर्गरम्य परिसर शांतिवन अमृततीर्थ म्हणून उदयास आला आहे. श्री गजानन महाराज यांनी अकोली रानातील एका शुष्क विहिरीमध्ये जल निर्माण केले. वर्षानुवर्षे जलहीन असलेल्या विहिरीमध्ये जल निर्माण केले होते. मात्र ती विहीर नक्की कोणती याबाबत सध्या दोन वेगळे मतप्रवाह असल्याचे जाणवते. भास्कर पाटील यांच्या शेतातील ही विहीर त्रैभुवनिक पवित्र तीर्थ पुष्करिणी या नावाने संबोधली जाते. श्री गजानन विजय ग्रंथ तसेच शासकीय रेकॉर्डमध्ये या विहिरीची नोंदणी श्री गजानन महाराजांनी सजल केलेली विहीर अशी आहे. वरील दोन्ही विहिरींपैकी एक विहीर श्री गजानन महाराजांच्या कृपाआशीर्वादाने सजल झाली होती असे तेथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. भक्तांनी या दोन्ही परिसरांना प्रत्यक्ष भेट देऊन आपल्या सारासार विवेकबुद्धीने योग्य तो निर्णय घ्यावा हीच त्यांना नम्र विनंती.
या विहिरीच्या बाजूला श्री गजानन महाराजांचे भव्य मोठे मंदिर आहे. आजूबाजूला मोठा परिसर आहे जो अतिशय रमणीय आहे. येथे पंच कमिटीचे भक्त निवासही आहे.
श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः.